घरात येत आहे.
नाही ना, मग आमच्या हाऊस पाहिजे अगोदर.
ती माग कोर हिचे तुझे संस्थेचे आले माहिती आहे ना, यांना काय विचारायला क्वेश्चन माहिती आहे तुला?
काय विचारली?
भूत असतात काय सर म्हणून जाऊन विचारायला.
तुम्ही लेखाच्या मला पुढे लावणार आहे.
मी दाखवतो, थांब तुला आता एक व्हिडिओ.
विचारल्यानंच पडो बार.
पुढे लावणार हेच की रे बारक्या मला.
चाप्पाची हसून हसून तर. थांब थांब, जाऊन दे थांबा, आज जाऊन दे.
जरा वर उचला तुम्ही नुसतं सांगतो.
थांबा, तिकडे टाका, आमचा जीव जाता निम्मा भिवून.
आई, कसलं हाय ते.
सरांचं काम डेंजर आहे ते. तोरणा तिकडे ठेवलाय नाही, पिशवी घे का चांगली.
तोंडा घेताय.
नाही रे.
बाय घे बाव्या, घे बाबा.
दादा, तू तर जा.
बाव्या घे बाबा.
पिशवी घेवा.
काठी दिसत नाही.
हे बघा काठी बघा.
काठी ही.
ती नाही, छोटी छोटी.
दुसरी दुसरी. ती बघा तिकडे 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 तिकडे.
सर, जरा इकडे असं घ्या, तिकडे बेट्ट जवळ आहे.
सोडणारच नाही तिकडे तिकडे. आम्ही लांब थांबतो.
तुझी
हे दगड मारायला नसतात.
नाही मग.
त्याचे दात दाखवू या विषयाचे. बारकी काठी गे रे पिंटू.
विषयाचे.
एकदम मानग्याची.
कवडी घेऊ?
वाळकी अशी बारकी दाबना एवढी वाळकी मानग्याची.
वालकी गेली.
बिट्टीचीच बारकी.
हे पळणार का? हे रनर आहे. असला आपण
आधीच पैसे काढले.
हे असं जम्प टाकतंय.
फुगलं फुगला ते. डोळे बी असतात की तुला?
डोळे असे ना आता.
का नसतात म्हणजे?
मग असं का करूया त्यांना? गरम का करू सात?
ते जरा हे होत देत ना. काठी मिळाली रे पिंटू.
हे बेटीची घेतली चालते ना?
ए, ते हे बघा, हे बांधणं बांधणं बांधण्याचे तार.
तर सुटेल होते.
Oh my God. अरे ते पिशवी कोण जाते, करावं देत नंतर.
थांबा, तार घे पिंटू.
वीज पडायला लागले काय हो?
इकडे रे पिंटू.
बघ कसं.
ते असं.
नको.
तार घेऊन ये बा इकडे लवकर.
काय आहे बाई ते?
हे रे, ती तार
हे विष विष
हाय नाही.
नव्हे रे, मानग्याची काठी घे की व्हायतीच आता हातात आहे तीच.
ते पडायला लागलं ते विष नाही. दात खाले.
हा, तीच माहिती होती की.
छाटून घे की दाबनागत करून.
ही
दोन धरले आणि दोन.
रसल वायपर चालते ना ही.
हा, ती बारीक. छाट किती कोयत्यान मार की.
कोयते अचानक हातात जातोय गं.
तसं नाही, ते लावायची नाही ती.
तसं नाही रे ते. असं अरे नको तो.
घोणस बाहेर टाकी बघ बाबा.
असं मार डायरेक्ट.
कितना?
खुरप्यान मार रे.
काय कोयत्यान कोयत्यान मार.
कुठं मारू सर?
जाडलं घ्यावा, जाडलं घ्यावा.
हा, बस बस बस.
बस बस झालं, बस झालं.
मी नाही बाबा तिकडे.
हे त्याचे पॉयझनचे टीथ आहेत हे.
हा, हा.
दिसले?
हे दात.
हम्म.
हे बघा, झालं बघा ते.
ते बघ की कसं करायला.
हे चावण्यासाठी. हे दिसलं विष?
हा.
हे
विष आलं बघा.
सोडल्या बघालेशी विष.
विष आहे.
हम्म.
हे थेंब टाकायला बघा.
बरोबर.
हे विष ते डॉक्टरच्या सिरिंजगत ही तलवार जशी मेनात ठेवते तसं ठेवते वर चामडं ठेवून.
हा.
मग हे दोन दात बघायचे कधी बी.
हा.
पिंटू, ती पिशवी चांगली आहे. ओके.
होय, चांगले डबल काढले.
धर.
हे डबल नव्हे, एकदाच घालायचं.
नाही ना,
नाही सर,
हं.
फाटले ती.
दोन वेळा म्हणजे.
हे एक एक काढा अगोदर आणि नंतर बोलू.
नाही, फाटले फाटले फाटले.
एक काढा, एक चांगली आहे ती घेऊ अगोदर. अगोदर खाली चांगली आहे ती घेऊ. हं, हं,
नाही, ही पण
ती फाटली
हं, राहू दे.
फाटले. ही बरोबर नाही, ही बरोबर नाही.
म्हणून डबल काढला सर.
नाही, नंतर घालायचं ह्याला घातल्यानंतर. ती वरती उचला ते. होय, ते वरती उचला ते.
थांबा सर, थांब.
ते वरती केलाय ते. हां, हं. ते वरती येणं नाही हवा एवढं ना. मी सांगतो खाली तसं काय त्याला ते होल नको.
काय करू सांगा.
काय काय येणं नाही ते. मी तसं कसं येत घेईन मीच थांबा.
जा उद्याच्यान जायचं तिकडे <laughs> डोलकरवाडी.
ही डेंजर आहे.
ते डेंजर आहे बघ, वीस कसलं दाखवलं बघ थेंब थेंब.
हं?
ती कुठं आहे? ते दुसरं कुठं आहे?
ते ह्याला बांध रे पिंटू, ती तार घे.
सारखे चालेल.
20 जास्त झाले त्यांचे.
विष ते पॉयझन असं धोका आहे म्हणून ते सोड.